K10 Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 Maharashtra news. काही ठळक बातम्या.
kinwat तालुक्यातील परोटी तांडा येथे 11 सप्टेंबर 2025 रोजी बंजारा समाजाची ST आरक्षण संदर्भात बैठक संपन्न झाली. यात बंजारा समाजाचे सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. त्यांनी 18 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या विराट मोर्चा या संदर्भात मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचे आवाहन केले. समाजाचे वरिष्ठ नेते मंडळी सर्व नागरिकांना तांड्यावाड्यात जाऊन जनजागृती करीत आहेत. kinwat शहरात गेल्या काही दिवसापासून विजेचा लपंडाव सुरू असून वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि कर्मचारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. यंदा पावसाच्या सुरुवातीपासूनच आतापर्यंत शहरात वारंवार वीज खंडित होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. भाजपाचे शहराध्यक्ष स्वागत आयनेवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात kinwat शहरात व तालुक्यात संपन्न झाला. या प्रसंगी प्रथमतः स्वागत आयनेवार यांनी मंदिरात जाऊन आरती करून दिवसाची सुरुवात केली. यानंतर ठिकठिकाणी त्यांच्या चाहत्याकडून वाढदिवसानिमित्त शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन व केक कापून त्यांना त्यांच्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा दिल्या. स्वागत आयनेवार यांनीही सर्व चाहत्यांचे आभार मानले. गेल्या काही दिवसापासून सतत मुसळधार पाणी पडत असल्यामुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झालेले आहे. सततच्या पावसामुळे कापसाची बोंडही काळी पडत आहेत व आलेले फुलपातीही खाली गळून जात आहे. त्यामुळे पुन्हा शेतकरी संकटात सापडला आहे. महाराष्ट्रातील एकूण 34 जिल्हा परिषदेचे आरक्षण घोषित. महाराष्ट्रातील एकूण 34 जिल्हा परिषदेचे आरक्षणची सोडत आज झाली. अहिल्यानगर अनुसूचित जमाती महिला, पुणे सर्वसाधारण, सातारा सर्वसाधारण मागासवर्ग महिला, तसेच सांगली सर्वसाधारण महिला, सोलापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोल्हापूर सर्वसाधारण महिला, छत्रपती संभाजीनगर सर्वसाधारण, जालना नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, बीड अनुसूचित जाती महिला, परभणी अनुसूचित जाती, हिंगोली नागरिकांचा मागास प्रवर्ग, नांदेड नागरिकांचा मागास प्रवर्ग, महिला, धाराशिव सर्वसाधारण महिला, लातूर सर्वसाधारण महिला, अमरावती सर्वसाधारण महिला, अकोला अनुसूचित जमाती महिला, वाशिम अनुसूचित जमाती महिला, बुलढाणा सर्वसाधारण, यवतमाळ सर्वसाधारण, नागपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, वर्धा अनुसूचित जाती, भंडारा नागरिकांचा मागास प्रवर्ग, गोंदिया सर्वसाधारण महिला, चंद्रपूर अनुसूचित जाती महिला, गडचिरोली सर्वसाधारण महिला अशा एकूण 34 जिल्हा परिषदेच्या आरक्षणाची सोडत आज महाराष्ट्र शासनाचे सहसचिव व. म. भरोसे यांच्या स्वाक्षरीने काढण्यात आले आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.